गणेश मूर्ती स्थापनेला अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहे. त्यामुळे गणपती बाप्पांच्या मूर्तीला शेवटचा हात फिरवण्यात सेनगाव तालुक्यातील मूर्तिकार तल्लीन असल्याचं पाहावयास मिळत आहे. महाराष्ट्रासह देशभरातील विविध राज्यांमध्ये मोठ्या उत्साहात आणि आनंदाने गणेश उत्सव साजरा केला जातो. भक्तांना या उत्सवाची प्रतीक्षा असते. मागील 20 ते 25 वर्षांपासून सेनगाव तालुक्यातील वटकळी येथे मूर्तिकार नारायण गोरे गणपती मूर्तीचे काम करतात. गणेश मूर्तीचे आकर्षण असल्यामुळे राज्यभरातील विविध भागांमधून गोरे यांच्याकडून नागरिक गणेश मूर्ती घेऊन जातात. रिसोड, वाशिम, यवतमाळ यासह हिंगोली जिल्ह्यातून त्यांच्या मूर्तींना मागणी आहे. मूर्तिकार नारायण गोरे हे गणेश उत्सवाच्या 2 महिन्यांपूर्वीपासूनच गणेश मूर्तीचे काम सुरू करतात. बालवयापासूनच त्यांना मूर्तिकार होण्याची जिज्ञासा होती. त्याचप्रमाणे त्यांनी परिश्रम घेतले आणि आज घडीला उत्कृष्ट मूर्तिकार म्हणून त्यांची सर्वत्र ओळख आहे. गणेश उत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून गणेश मूर्तिकार नारायण गोरे बाप्पांच्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवताना पाहावयास मिळाले. Bharat Shinde, MCN news, Hingoli.